नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठी खमंग अशी थालीपीठची रेसिपी बनवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी सर्वात आधी तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 3-4, त्यानंतर ओवा घेतला आहे, थोडासा जिरं घेतलं आहे आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं मीठ घेतलं आहे चवीपुरतं. आणि हे सर्व जे वाटण आहे तर एक छान अशी त्याची पेस्ट करून घेणार आहे. तर खूप जास्त अशी बारीक कुटायची नाही आहे, बारीक करायची नाही आहे, तर ती थोडीशी जाडसर अशी ठेवायची आहे. खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं तरी पण चालेल. तर मी जाड अशी जी पेस्ट आहे तर ती काढून घेतली आहे, तर एका भांड्यामध्ये घेतली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थालीपीठची जी भाजणी आहे जी आपल्याकडे बनवली जाते तर ती भाजणी घेतली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. आणि पांढरे तीळ टाकले थोडेसे आणि हळद आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते छान एकत्र करून घेणार आहे मी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर थालीपीठची जर भाजणी आपल्याकडे बनवलेली असेल तर ही जी रेसिपी आहे तर अगदी झटपट होते. नाश्त्यासाठी पण अगदी काय बनवायचं हा रोजचाच प्रश्न असतो आणि तेच तेच पोहे, शिरा, उपमा ते खाऊन किंवा शेवया ते खाऊन कंटाळा आला असेल तर आपल्याला ही एक छान अशी झणझणीत रेसिपी आहे. तर मी जे भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्याच्याचमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्येच पीठ मळून घेतलं आहे. आणि कांदा आहे, कांदा पण आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. तर याच्यामध्ये तुम्ही अगदी काकडी किसून ती पण वापरू शकता. काकडीचं पण थालीपीठ खूप छान होते आणि नाश्त्यासाठीचा पण हा अतिशय छान आणि टेस्टी असा ऑप्शन आहे. तर कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि पीठ मळताना जरी कांदा त्याच्यामध्ये ॲड केला बारीक चिरलेला तरी पण चालेल. तर मी हे थोडंसं नंतर चिरून घेतला, त्यामुळे मी त्याला वरून असं टाकणार आहे. तर छोटासा एक गोळा घेतला आहे थालीपीठ बनवण्यासाठी आणि कांदा जो आहे बारीक चिरलेला तर थोडासा तो मोकळा करून घेते, मला तो वरून त्याच्यावर टाकायचा आहे आणि मग ते थालीपीठ थापून घेणार आहे मी. मिक्स भाज्या असतील ज्या पण आपल्याकडे अवेलेबल त्या पण ॲड केल्या तर मिक्स भाज्यांचं पण ते थालीपीठ खूप छान होतं. म्हणजे सिमला मिरची असेल, गाजर असेल, कांदा असेल, कोबी असेल तर ते बारीक चिरून पण त्याच्यावर तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतात ते पण व्हेजिटेबलवाले थालीपीठ. तर यासाठी तर भाजणीच तयार असायला हवी, भाजणी असेल तर अगदी झटपट होतात आणि नाश्त्यासाठी पण पोटभरीचा नाश्ता होतो. तर बघू शकता तुम्ही थालीपीठ बनवून झालं आहे आणि तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि तव्यावर थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलं आहे आणि त्यावर मी थालीपीठ टाकून घेणार आहे आणि थोडंसं पाणी वरून टाकणार, जेणेकरून जो थालीपीठचा रुमाल आहे तर त्यावर चिकटणार नाही. बघू शकता तुम्ही. आणि वरून पण थोडंसं पाणी लावणार आहे.
आणि एका बाजूने छान असं भाजलं की त्यानंतर ते मी थोडंसं तेल स्प्रेड करणार आहे आणि सर्व बाजूने सोडवून घेऊन दोन्ही बाजूने खमंग असं थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर अतिशय साधी, सोपी, सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. आणि गूळ आहे, गूळ पावडर काकवीसोबत पण छान लागतात. आणि उसळ आहे घेवड्याची, काळ्या घेवड्याची. तसे खमंग थालीपीठ नाश्त्यासाठी तयार आहे. रेसिपी नक्की करा. धन्यवाद.